महापालिका निवडणुकीच्या घोषणा होण्यापूर्वीच शहरभरात इच्छुकांच्या होर्डिंग्ज दिसू लागलेले आहेत. पण या पोस्टरबाजीच्या मागं ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या बऱ्याच वर्षांपासून लपलेल्या आहेत आणि याचा विचार ह्या वर्षी सामान्य पुणेकर करत आहेत. तसं नागरिकांशी बोलल्यानंतर बऱ्याच समस्या आपल्या सगळ्यांसमोर आल्या होत्या. म्हणजे अ, जवळपास पंधरा ते सोळा समस्या आपल्यासमोर आहेत, परंतु आपण या व्हिडिओमधून काही ज्या मूळ समस्या आहेत त्याच्याबद्दल जाणून घेऊया. पहिली समस्या म्हणजे पुण्यामध्ये जी आहे ती स्पीड लिमिट. म्हणजे जर आपल्याला दहा किलोमीटरचा प्रवास करायचा असेल तर स्पीड जास्त असल्यामुळे कोणताही व्यक्ती तो फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करत आहे. तर अशी नागरिकांची मागणी आहे की सोळा ते अठरा किलोमीटर पर आवर ही पुण्यामध्ये स्पीड लिमिट असावी. दुसरी समस्या जी आपल्या सगळ्यांसमोर आहे ती ती आहे रस्ता अपघातात वाढ. म्हणजे पोर्शे अपघात जो आहे तो आपल्या सगळ्यांसमोर एक खूप मोठं एक्झाम्पल दोन हजार चोवीसमध्ये होतं. तरी सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये जर आपण बघायला गेलो तर दोनशे पंचेचाळीस हा रोड अपघातांचा आकडा आहे. तर यावरही नागरिकांना त्रास होत आहे. तिसरी समस्या जी आहे ती पी एम सी जे पाणी पुरवठा करतो त्याचा म्हणजे त्याची मंजुरी फक्त चौदा टी एम सीची आहे आणि फक्त चौदा टी एम सीची मंजुरी असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी पाणी पुरवठा होत नाही, ज्यामध्ये अ, सुखसागर नगर, नरेगाव अशा काही मुख्य जागांचा समावेश आहे. त्यानंतर येते चौथी समस्या, महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ. जर आपण दोन हजार बावीसचा डेटा काढायला गेलो तर चारशे चौऱ्याहत्तर त्या वर्षीचा महिलांवर अत्याचार अत्याचार झालेलाचा आकडा होता आणि दोन हजार चोवीसमध्ये आठशे चौसष्ट इतका वाढ म्हणजे ह्या आकड्या आकडेवारींमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता अजून तर दोन हजार पंचवीसचा डेटा समोर आलेला नाहीये, कदाचित त्याच्यामध्ये तर अजून वाढ झालेली असेल. त्यानंतर येते ती पाचवी समस्या, ज्यामध्ये पावसाळ्यामध्ये ज्या गटारी आणि ड्रेनेजचा त्रास नागरिकांना होत आहे. त्यानंतर बऱ्याच गोष्टी अजून आपल्या सगळ्यांसमोर येत आहे, ज्यामध्ये की अ, जे डॉक्टर्स आहेत किंवा ज्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित उपचार होत नाही आहेत. त्यानंतर सार्वजनिक वाहतूक जी आहे, म्हणजे पी एम पी एल आहेत आणि बाकी इतर पण आहेत, त्याच्यामध्येही नागरिकांना त्रास होत आहे. म्हणजे आता जर आपण नागरिकांशी बोलून ज्या गोष्टीवर जेव्हा जाणून घेतलं तर त्यांचं ह्या वर्षी असं पूर्ण मत आहे की जर अशा ह्या बारीक सारीक ज्या समस्या आहेत किंवा बेसिक नीड्स आपण म्हणू शकतो, जर त्या म्हणजे सॉल्व्ह होणार नसतील तर मतदार जे आहेत ते ह्या वर्षी वोट देणार नाही. आता या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतंय किंवा तुमच्या प्रभागामध्ये कोणता त्रास आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि पाहत रहा NewsDotz.